Happy New Year, H N Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, H N Network. नई साल की शुभकामनाएं, H N Network. नवीन वर्षाचे स्वागत करताय तर जपून करा, कारण स्वागताच्या नावाखाली धिंगाणा घातलात तर तुमच्यावर मोठी कारवाई होऊ शकते. मुंबई आणि ठाणे पोलिसांनी तळीरामाचा बंदोबस्त करण्यासाठी मोठा फौजफाटा तैनात केलाय. मुंबईत बारा हजार तर ठाण्यात पाच हजार पोलीस तैनात असणार आहेत. एकतीस डिसेंबरला पोलीस विशेष मोहीम राबवणार आहेत. ठिकठिकाणी नाकाबंदी करून दारू पिऊन गाडी चालवण्यावर कारवाई केली जाणार आहे. तसंच सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणे, महिला किंवा मुलींची छेड काढणे, अंमली पदार्थाचे सेवन करणे, सार्वजनिक ठिकाणी दारू पिणे असे प्रकार करणाऱ्यांची कोणतीही गय केली जाणार नाही. ठाणे पोलिसांचे विशेष खास करून येऊरमध्ये लक्ष ठेवले आहे. रेव्ह पार्टी करणाऱ्यावर थेट कारवाई केली जाणार आहे. सर्वत्र थर्टी फर्स्ट पार्टीचे बेत आखले जात असतात. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील सज्ज झाले आहेत. Bureau report, H N Network.